होता, परंतु या थांबता थांबेना अशी परिस्थिती आहे आणि त्याच्यामुळे काही भागामध्ये आणि विशेषत्वाने दिवा विभागामध्ये या मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. यांच्यावर दंडात्मक कारवाई केली तरी देखील काही फरक पडत नाही, या शाळा चालूच राहतात. यांच्यावर गुन्हे दाखल केले तरी देखील हे बेलेबल ऑफेन्स म्हणून घेतात आणि त्यामुळे त्या शाळा तशाच चालू ठेव चालू ठेवतात. आणि बोगस पद्धतीने म्हणजे शाळा एकाच्या नावा एकाच्या नावाने चालते आणि त्या विद्यार्थ्यांना दुसरीकडेच त्यांचं नोंदणी करून हे असा हातभट्ट्याचा धंदा चाललेला आहे. शिक्षण खात्यामध्ये, शिक्षण क्षेत्रामध्ये असं योग्य नाही, मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांचं नुकसान होईल आणि त्याच्यामुळे शिक्षण विभागाच्या आता आयुक्त उपायुक्त पण होते, तर नॉन बेलेबल ऑफेन्स याच्यामध्ये जर दाखल केला तर याच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये आळा बसेल. तर त्या दृष्टीने माननीय पोलीस आयुक्तांशी देखील माझी चर्चा झाली आणि आजच लॉ डिपार्टमेंट, महापालिकेचे एज्युकेशनचे उपायुक्त पवारसाहेब अशी त्यांची मिटिंग होऊन नॉन बेलेबल ऑफेन्स आता या पुढच्या काळामध्ये गुन्हा दाखल करताना लावला जाईल आणि त्याच्या प त्यामुळे तो शाळांवर योग्य पद्धतीने कारवाई करून ज्या अनधिकृत शाळा आहेत त्या मोठ्या प्रमाणामध्ये बंद होऊ शकतील.
सर, पाण्याची सुद्धा समस्या वासीय भरपूरसे नागरिक तुमच्याकडे आले होते. काय चर्चा झाली त्यांची आणि कशा रीतीने त्यांचं तुम्ही हे करणार आहात?
पाण्याच्या संबंधामध्ये आज तातडीने वीस एम एल डी पाणी केवळ घोडबंदरकरता गरजेचं आहे आणि त्याची मागणी आपण भातसामधनं आम्हाला हे पाणी मिळावं याच्याकरता आपण केली आहे. त्याचा पाठपुरावा मी आता उद्यापासून उद्याच करणार आहे की जेणेकरून हे वेळोवेळी जे निरनिराळ्या भागामध्ये, म्हणजे आज बघा की एकीकडे मोठ्या मोठे कॉम्प्लेक्स, मोठ्या मोठ्या इमारती होत आहेत. हिरानंदानीमध्ये तिथली लोकं आली होती, लोधा अमारामधली आली होती, पार ओळ्या भागामधली देखील या ठिकाणी तिथे ओम साई प्लाझा आहे, त्या ठिकाणच्या मी व्हिजिट पण केली होती, त्या ठिकाणी त्यांनी मला बोलवलं होतं. आणि एक अक्षरशः हा मध्यम वर्गातला माणूस जो आहे तो टँकरवर जगतोय हो, त्याला टँकरचे पैसे भरायला लागतात. म्हणजे एकीकडे बँकेचा एम आर I, दुसरीकडे टँकरचे पैसे, आणि रोज पन्नास पन्नास हजार रुपये टँकरकरता बोचतायत. आणि त्यामुळे या पाण्याच्या संबंधामध्ये काही जुजबी व्यवस्था जी आहे ती आज पाणी खात्याच्या लोकांबरोबर बसून आम्ही जरी केली असली तरी ही कायमस्वरूपी नाही आहे. कायमस्वरूपी जर करायची असेल तर मोठ्या प्रमाणामध्ये एम एल डी वीस एम एल डी पाणी जे आहे ते लवकरात लवकर या ठिकाणी आणणं, तर ही मो-, मोठ्या प्रमाणात समस्या सुटेल. आज जवळजवळ दहा विभागामधल्या हिरानंदानी आहे, लोढा आमार आहे, माजिवडा गाव आहे, कोलशेतची त-, कल्पतरूची जी टाकी आहे ती आम्ही आता आठवड्याभरामध्ये सुरू करणार आहोत. मी त्यांच्याशी चर्चा केली. बाकीच्या टाक्या ज्या आहेत त्या आम्ही पिरामल, लोढा, दोस्ती या इथल्या पाण्याच्या टाक्या ज्या आहेत त्या ऑलरेडी कार्यरत झालेल्या आहेत. शेवटी टाक्या जरी कार्यरत झाल्या तरी त्या ठिकाणी पाणी देखील आलं पाहिजे मोठ्या प्रमाणात आणि त्याचं डिस्ट्रीब्युशन देखील व्यवस्थित झालं पाहिजे. आणि त्या दृष्टीने देखील एक चांगली आमच्या पाठपुराव्याने अमृत योजनेमधनं बॅलन्सिंग टाकी जी आहे ती आता तिथे बांधणी चालू आहे. म्हणजे हे पाणी जे आहे त्याचं विषम स्वरूपामध्ये न होण्याकरता समस्वरूपामध्ये पा, पा त्याचं वाटप व्हावं म्हणून एक बॅलन्सिंग करण्याकरता देखील, अ, त्या ठिकाणी टाकी होते आहे. आणि म्हणून आज आता चरई विभाग असेल, धोबीआळी विभाग असेल, तिथलेही प्रश्न जो आहे तो त्या ठिकाणी, अ, पुढच्या आठवड्यापर्यंत सुटणार आहे. काही ठिकाणी टेक्निकल प्रॉब्लेम आहेत आणि काही ठिकाणी मुळातच म्हणजे आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार असं जे आपण म्हणतो तशी परिस्थिती आहे. तर त्याच्या, त्याच्याकरता देखील आपले, अ, प्रयत्न चालू आहेत आणि ते तातडीने हे पाणी येण्याच्या दृष्टीने प्रयत्न करतोय. आणि ओव्हरऑल स्टेममधनं देखील अजून पाणी मिळू शकतं त्याचा प्रस्ताव महापालिकेने जो तयार केला आहे त्याचाही आम्ही महापालिका पाठपुरावा करणार आहोत. सूर्या प्रकल्पाचं पाणी भाईंदरला जसं मिळतंय तसं आम्हालाही मिळालं पाहिजे. त्या ठिकाणी रिक्त आहे ते देऊ शकतात, त्याचाही पाठपुरावा करायला लागेल. कारण बघा की ठाण्याची लोकसंख्या आणि ठाण्याची वाढ जी आहे ती नैसर्गिक पद्धतीने न होता कृत्रिम पद्धतीने फार मोठ्या प्रमाणात होते. खरं म्हणजे ही तर मुवमेंट आम्ही चालवलेलीच आहे की नवीन बांधकामांना बंदी केली पाहिजे आणि हे सर्वजण त्यांना सर्वांना मान्य आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये टोलेजंग इमारती पुढच्या काळामध्ये शेकडोने जर झाल्या तर जे आहेत त्यांनाही पाण्याची अडचण होईल आणि त्याच्यामुळे हा धोरणात्मक निर्णय घेण्याची देखील आता वेळ आलेली आहे. परंतु तथापि या ठिकाणी शेवटी लोकं राहायला आल्यानंतर त्यांना पाणी देखील दिलं गेलं पाहिजे आणि त्या दृष्टीने देखील आपण पाण्याचं, अ, पुरवठ्याच्या संबंधी ज्याला वॉर फुटिंगवर, अ, प्रयत्न आपले चालू आहे.
सर
सर, एक प्रश्न असा आहे की ज्या प्रकारे पा- पाण्याचं हे चाललंय त्यामुळे एक प्रकारे टँकर लॉबी पोचली जाते आणि ते अवाच्या सव्वा जे दर लावतात त्यामुळे नागरिक हैराण.
डम्पिंग
जसं तुम्ही सांगितलं की एकीकडे ई एम I भरत आहे, दुसरीकडे तर टँकर महापालिकेने पण टँकर लॉबी जे आहे त्यांना एक विशिष्ट दर ठरवून देण्याची आता गरज आहे का? कारण की नाहीतर सर्वसामान्य नागरिक ह्याच्यामध्ये भरडला जाईल.
नाही, त्यांना तर एक प्रमाण लावलाच पाहिजे आणि ज्यांना तुम्ही पाणी द्यायला पाहिजे ठराविक, ते जर दिलं जात नसेल तर महापालिकेने ती जबाबदारी ओन करायला पाहिजे.
टँकर माफियाचं घे, टँकर माफिया.
जसं माझी नेहमी मी मागणी करतो आणि ती प्रॅक्टिकल आहे की जशी वृक्षाची छटाई केली जाते आता नवीन यंत्राच्या माध्यमातून, मोठ्या प्रमाणामध्ये एकीकडे आपण झाडं लावा सांगतो, निरनिराळ्या संकुलामध्ये झाडं लावली जातात, पण याची छटाईला फार महाग पडतं ते.
टँकर माफियाला आळा घालण्यासाठी घरपर्यंत आली करा.
तिथल्या सोसायटीच्या लोकांना एवढा खर्च येतो की ती छटाई करायचं ते सोडून देतात आणि त्याच्यामुळे ह्याच्याकरता एक दोन तीन कोटी रुपये लागणार आहेत महापालिकेला. तर ही महापालिकेने ओन करावी. जशी काही महापालिकेत हे चालू आहे आणि त्या महापालिका स्वतः त्याचा खर्च करते. निरनिराळ्या एजन्सीज आहेत, आपल्याकडे प्रभाग आहेत, त्या प्रभागाप्रमाणे तुम्ही एजन्सीज नेमा आणि त्यांनी त्या त्या ठिकाणची जी वाढ झालेली झाडं आहेत ती महापालिकेच्या अंतर्गत ज्या सोसायटी आहेत त्या त्या प्रभागातल्या सोसायटींच्या सहकार्याने त्याची छटाई करा. आज जो मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं आहे, म्हणजे माणसं पण मेली, झाडं पडली, झाडं कोसळली, त्याच्यामध्ये गा नुकसान तर गाड्यांचं पण झालं, पण मनुष्यहानी पण झाली, वित्तहानी पण झाली आणि त्यामुळे महापालिकेने तातडीने हा निर्णय घेतला पाहिजे. अजून एक कचऱ्याच्या संबंधामध्ये एक विषय जो आहे तो आपल्याला शहरामध्ये भेडसावतो आहे आणि माझी आयुक्ताशी पण चर्चा झाली होती की या ठिकाणी लोढा अमाराच्या इथे पाच टनाचा कचऱ्याचं त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरला ते काम चालू आहे. ते म्हणजे वास पण येणार नाही आणि त्याची जी विल्हेवाट आहे. पण एक चांगली गोष्ट झालेली आहे की आत्ताच माझी अधिकाऱ्यांच्या बरोबर चर्चा झाली की लवकरात लवकर त्या पडघ्याच्या जवळ जी स्वतःचं डम्पिंग म्हणजे स्वतःचं डम्पिंग व्हावं म्हणून आम्ही चार वर्षापासून पाठी लागलो होतो की महापालिकेचं स्वतःचं डम्पिंग, इथे सत्तावीस लाख लोक आहेत, याचं जर डम्पिंग नसेल तर कुठे कचरा टाकायचा असं करून तो आपल्याला कुठेही टाकायला लागतो आणि लोकांना त्रास होतो आरोग्याला. तर स्वतःचं डम्पिंग जे आहे ते सुरू होतं आहे आणि त्यामुळे तिथे आत्ता जे रास्ता रोकोच्या भूमिकेमध्ये तिथले कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे पण होते, सी पी तलावच्या इथे जे कचरा डंप केला जातो, ट्रॅफिक जाम होतो, गाड्या तिथे सगळ्या रस्ते अडवतात, तर ते ताबडतोब ते वीस ऑगस्टपासून बंद करतायत. त्याच्या संबंधी पत्र त्यांनी दिलं आहे आम्हाला. पण या बाकीच्या भागामध्ये देखील जो कचरा आहे त्याची आता पुढच्या काळामध्ये विल्हेवाट लावली जाणार आहे आणि पुढच्या आठवड्यापासून ते डम्पिंग जे आहे ते सुरू होईल अशा पद्धतीने महापालिकेने आपल्याला आश्वासित केलेलं आहे.
अ, फेरीवाल्यांचा अ, मुद्दा सुद्धा इथे चर्चेला लागला. अ, फेरीवाला समिती अद्यापही गठीत झालेली नाही गठीत झालेली नाही. त्यामुळे फेरीवाल्यांचा प्रश्न सुटू शकलेला नाही. त्यांना हक्काच्या जागा अद्यापही मिळालेल्या नाही.
खरं म्हणजे हे धोरण जे आहे ते काही वर्षापूर्वीच अंमलात यायला पाहिजे होतं. याच्या पाठीमागे एक फार मोठा ज्याला म्हणता येईल की रॅकेट पण आहे की हे धोरण होऊ नये, फेरीवाला ना फेरीवाला क्षेत्र होऊ नये, म्हणजे काही एक जी टोळी आहे यांना याच्यामधनं मोठ्या प्रमाणामध्ये कशा पद्धतीने उभारणी होईल आणि हे अशाच बेशिस्त राहील याच्याकडे पण काहींचं लक्ष आहे. आणि काही फेरीवाल्यांच्या ज्या संघटना आहेत त्या लवकरात लवकर धोरण करावं याच्या भूमिकेतून देखील मे आम्हाला भेटायला येतात. तर आता ती मंडळी जी आहे ती आली होती आणि फेरीवाल्याची आता अंतिम टप्प्यात आलं आहे. संबंधित माझं बोलणं अधिकाऱ्यांशी पण झालं आणि त्याची समिती त्याचा जसं निवडणूक अधिकारी पण जाहीर झालेला आहे, निवडणूक अधिकारी झाले आहेत, त्याचं निवडणुकीची नोटिफिकेशनची तारीख फक्त त्या ठिकाणी टाकायची आहे. तत्पूर्वी या सोमवारपर्यंत त्या समितीची एक बैठक होणार. पात्र अपात्र एका विषयामध्ये काही गोष्टी राहिलेल्या आहेत, म्हणजे नाहीतर नंतर कोणी कोर्टात जाऊ नये म्हणून. आणि ते झालं की अगदी उशिरात उशिरा गणपती आणि नवरात्रीच्या आतमध्ये म्हणजे मध्ये नवरात्रीच्या आधी आणि गण गणेश चतुर्थीच्या पर्यंत हे फेरीवाला धोरण त्याची ही निवडणूक पहिले होऊन फेरीवाला कमिटी आणि त्या माध्यमातून फेरीवाला धोरण जे आहे ते राबवायला त्यांना मोकळे होईल अशा पद्धतीचं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे.
सर, घोडबंदरवासियांना पाण्याचा प्रश्न सतावतोय, त्यांच्याबद्दल काय?
अरे घेतला ना.
एक मिनिट आपण घेऊ.